महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. अहिल्यानगर शहरातील दिल्ली गेटजवळील मेहतर कॉलनी परिसरामध्ये जुन्या भांडणाच्या रागातून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. तर दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमध्ये लाकडी दांडके आणि तलवारी वापरून वाहनं तसेच एका कार्यालयाची मोठी तोडफोड केली गेली आहे. या हल्ल्यात जिंतू चव्हाण, रोहन चव्हाण, त्यांच्या दोन्ही पत्नी आणि काही कर्मचारी जखमी झालेत. हाणामारी थांबवण्यासाठी गेलेल्या मध्यस्थी करणाऱ्या महिलांनाही जबर मारहाण केली गेली आहे. जखमींना उपचारासाठी तातडीनं सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर राहुल रोहकले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण जरे, पवन पवार, गणेश भुजबळ, हर्षल सारसर, शिवम पवार यांच्यासह सुमारे 25 ते 30 जणांच्या जमावानं कार्यालयात घुसून तोडफोड केली आणि मारहाण केली असा आरोप केला गेलाय.
माझं नाव आहे जितेंद्र सुरेश चव्हाण. मी राहणार दिल्ली गेट म्युनिसिपल कॉलनी. आमच्या इथे पवन पवार व त्याचे साथीदार PP company म्हणून भरपूर फेमस आहेत आणि त्यांनी यामागे बी आमच्यावर 9 ते 10 वेळा मारहाण केलेली आहे. त्याबाबतचे आम्ही पोलीस संरक्षण, पोलिसेला पत्रव्यवहार, पोलीस अधीक्षकांकडे सगळे अर्ज वगैरे सगळे बांधलेले. वारंवार आम्ही ह्याची मागणी केलेली आहे, संरक्षण मिळण्याबाबतची मागणी केलेली आहे, परंतु पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे आम्हाला संरक्षण आजपर्यंत मिळालं नाही आहे. आज 2 दिवसापूर्वी त्यांची जत्रा होती. जत्रा निमित्त फक्त त्यांचा डीजे हटवलं सांगायला रागावरून त्यांनी सांगितलं का आमची मिरवणूक झाल्यावर आम्ही तुमचा काटा काढणार. आम्ही अशी तक्रार तोफखाना पोलीस स्टेशनला परवा दिवशी दिली होती आणि संरक्षण बी मागितलं होतं, परंतु कोकरे साहेबांनी आमची त्यावेळेस कोणत्याही प्रकारे व्यवस्थित रिपोर्ट, आमची तक्रार नोंदवली नाही. आम्हाला दुपारी 3 वाजेपासून तर संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत बसून ठेवलं. त्यानंतर आमची तक्रार घेण्यात आली. कोकरे साहेबांना आम्ही वेळोवेळी अर्ज भानगडी दिलेले आहेत, परंतु त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन भेटत नाही. कोकरे साहेबांनी या मागे बी बरेचदा केस करताना आम्हाला सकाळ ते संध्याकाळ असे 8-8, 10-10 तास बसून आमचे 2-3 तक्रारी घेतलेले आहेत त्यांच्या काळात.
कोणी कोणी मारलं?
आम्हाला आज आहे ना अचानकपणे आम्ही आमच्या ऑफिसमध्ये कामकाज करत बसलो असताना आम्हाला माहिती नाही सर, ते राहुल रोखले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण जरे, गणेश भुजबळ, पवन पवार, हर्षल सारसर, शिव पवार, आणखीन आदित्य सकट असे बरेच कमीत कमी 25 ते 30 जणांनी लात आणि दांडकेने आमचे ऑफिसचा दरवाजा तोडून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. आम्ही वेळोवेळी दरवाजा बंद नसता केला तर आज आमच्यातलं कोणी एकही बजावलं नसतं.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की जोपर्यंत पवन पवार आणि त्याचे साथीदार जे आमचे CCTV फुटेजमध्ये आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी आमच्या दाराला मारहाण केली, ज्यांच्या हातात लाकडे दांडे बिंडे होते, जे कोणी मारहाण करत होते त्यांना सगळ्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारचा उपचार घेणार नाही, कोणत्याही प्रकारचा कोणाचाही कोणत्या प्रकारचं आम्ही ऐकून घेणार नाही. तरी आमची विनंती आहे पोलीस प्रशासनाने त्यांना अर्जंट तात्काळ अटक करावी व आमच्या घराला संरक्षण द्यावे. संरक्षण न देता आम्ही घरी जाणार नाही आणि आम्ही इथंच बसून उपोषण करणार आता.
या गंभीर घटनेतील सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली गेली आहे. या घटनेचा पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, Sangamner. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.